दिवसेंदिवस माणूस अधिक क्रूर होत असल्याची जाणीव करून देणारी घटना उत्तर प्रदेशातील बदायूं शहरात घडली. दोन सख्ख्या भावांची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. साजिदने घरात घुसून कुऱ्हाडीचे घाव घालून दोन लहान मुलांना संपवलं. अन्य एका मुलावरही त्यांनी हल्ला केला. हा मुलगा गंभीर जखमी झाला आहे. गुन्हा केल्यानंतर आरोपी साजिद घरातून पळाला. तो नाक्यावर पोचला होता, तिथेच पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केला. उत्तर प्रदेशच्या बदायूं शहरात ही घटना घडली. यामुळे बदायूंमध्ये मोठा तणाव आहे. काही ठिकाणी तोडफोड, आगी लावण्यात आल्याच्या घटना घडल्या आहेत. तणाव पाहून अनेक ठिकाणी पोलीस फोर्स तैनात करण्यात आले आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी संध्याकाळी आरोपी साजिद आपल्या दुकानासमोरील विनोद सिंह यांच्या घरात घुसला. त्याने विनोद यांच्या पत्नीकडे पाच हजार रुपयांची मागणी केली होती. पैसे मिळूनही त्याने सिंह यांच्या तीन मुलांवर हल्ला केला. मुलांच्या आजीने दिलेल्या माहितीनुसार साजिदने घरात घुसून आयुष, युवराज आणि आहान उर्फ हनी या तीन मुलांवर वार केले. या हल्ल्यामध्ये आयुष वय बारा वर्षे आणि आहान वय सहा वर्षे यांचा मृत्यू झाला, तर जखमी युवराजवर जिल्हा रुग्णालयात उपचार करून घरी आणलं आहे. सिव्हिल लाईन क्षेत्राच्या बाबा कॉलनीमध्ये हत्येची ही घटना घडली. या कॉलनीमध्ये साजिद नावाचा एक युवक सलून शॉप चालवायचा. कॉलनीमध्ये राहणाऱ्या एका माणसाचा सोमवारी साजिदबरोबर वाद झाला होता. तेव्हापासून साजिदच्या मनात राग धुमसत होता. ज्याच्याबरोबर वाद झालेला तो व्यक्ती मंगळवारी संध्याकाळी आपल्या घराच्या बाहेर गेला होता. पत्नी ब्युटी पार्लरमध्ये होती. तीन मुलं घरात होती. संधी साधून साजिद घरात घुसला. त्याने कुऱ्हाडीचे घाव घालून दोन सख्ख्या भावांची हत्या केली. जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याने तिसऱ्या मुलावर सुद्धा हल्ला केला होता, पण तो गंभीर जखमी झाला. गुन्हा केल्यानंतर साजिद तिथून पळाला. कॉलनीच्या लोकांनी पाहिलं तेव्हा त्याचे कपडे रक्ताने माखलेले होते. कॉलनीच्या लोकांनी पोलिसांना याची माहिती दिली. ते घराच्या आत गेले. तिथलं दृश्य पाहून स्तब्ध झाले. दोन भावांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. संपूर्ण खोलीत रक्त होतं. गंभीर जखमी अवस्थेतील मुलाला रुग्णालयात दाखल केलं. हे सर्व पाहून तिथे जमा झालेल्या लोकांचा संतापाचा उद्रेक झाला. लोकांनी सर्वप्रथम साजिदचं सलून पेटवून दिलं. त्यानंतर नाक्यावर मृतदेह ठेवून ट्रॅफिक जाम केलं. पोलीस घटनास्थळी पोचले. ते लोकांना समजवण्याचा प्रयत्न करत होते. ही बातमी संपूर्ण शहरात पसरताच तणाव निर्माण झाला. काही वेळाने आरोपी साजिद पोलीस एन्काउंटरमध्ये ठार झाल्याची बातमी आली. त्यानंतर नातेवाईकांनी मुलाचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले. घरापासून काही अंतरावरच साजिदला पोलिसांनी एन्काउंटरमध्ये संपवलं. आयजींनी दिलेल्या माहितीनुसार साजिद हा या घटनेतील एकमेव आरोपी होता. रक्ताने माखलेली एक व्यक्ती पळत असल्याची माहिती लोकांनी पोलिसांना दिली. त्यानंतर त्याचा पाठलाग करण्यात आला. या घटनेमागच्या कारणांचा शोध घेतला जात आहे. आर्थिक व्यवहारातून की पूर्वीच्या वैमनस्यातून हा प्रकार झाला याबाबत पोलीस कसून तपास करत आहेत.
सध्या पीडित कुटुंब दुःखी आहे. त्यामुळे त्यांची जास्त चौकशी झाली नाही. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीला पकडताना झालेल्या चकमकीत सिव्हिल लाईन्स पोलीस स्टेशनचे प्रभारी गौरव बिश्नोई यांच्या पायाला गोळी लागली. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.